तर मित्रांनो बघा, आपल्याला टेस्टर बनवण्यासाठी आहे ना ही वायर घेतलेली आपण. आता हे मी पूर्ण नाही घेणार आहे, फक्त याच्यातला एकाच मीटर तुकडा घेणार आहे. त्याच्यानंतर हा आपला ब्लब घेतला आपण, बारा वॅटचा बल्ब आहे, तुम्ही झिरोचा घेऊ शकता किंवा कुठलाही घेऊ शकता. त्याच्यानंतर हा बघा टेस्टर आहे, सॉरी हा होल्डर आहे आणि हा इकडे टेस्टर आहे. तर ह्याचा यूज आपण कसा करणार ते तुम्हाला दाखवणार आहे. एकदम इझी पद्धतीने मित्रांनो आपल्याला आज टेस्टर बनवायचा आहे. कुठलं जास्त काही याच्यात एफर्ट्स नाहीत, तरी पण जास्त वेळ न लावता आपण पटापट टेस्टर बनवायला सुरुवात करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना series light repairing करण्यासाठी जो टेस्टर लागतो तो पुन्हा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कारण मित्रांनो जे आपल्या चॅनलवर जे सिरीज लाईट रिपेअरिंगचा जो व्हिडिओ बनवलेला आहे, जे आपल्या चॅनलवर जवळजवळ दोन तीन व्हिडिओ आहेत सिरीज लाईट रिपेअरिंगचे वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेले, तर त्याच्यामध्ये बहुतेकांचे कमेंट आलेले आहेत की जो तुम्ही सिरीज लाईट रिपेअर करताना जो टेस्टर यूज केलेला आहे तो कसा बनवला आहे तो आम्हाला दाखवा. तर आपल्या व्ह्युअर्ससाठी आपण हा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवतो आहे आणि हा व्हिडिओ आपण पहिला पण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तरी पण आपल्या व्ह्युअर्सचा मान सन्मान करून आपण हा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवतो आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला लागणार आहेत ना एक होल्डर लागणार आहे, वायर लागणार आहे. वायर तुम्ही एक मीटर घेऊ शकता, दोन मीटरही घेऊ शकता किंवा अर्धा अर्धा मीटर अर्धा मीटर पण घेतले तरी पण ते थोडीशी शॉर्ट होईल, पण शक्यतो एक मीटर घ्या, जेणेकरून तुम्हाला पाहिजे तसं वाप सिरीज रिपेअर करताना प्रॉब्लेम नाही येणार. तुम्ही दोन मीटरही घेऊ शकता, असं काही नाही. आणि वायर तुम्ही कुठलीही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे बघा, बोल्ड होल्डर झालं, वायर झाली, त्याच्यानंतर एक टेस्टर लागणार आहे आपल्याला, ते मी पुढे दाखवेलच. आणि एक झिरोचा बल्ब, झिरोपासून तुम्ही बारा वॅटपर्यंत कुठलाही बल्ब घेऊ शकता. त्या बल्बचाही उपयोग मित्रांनो टेस्टरला होतं फक्त तेवढ्यासाठी की ज्यावेळेला आपण सिरीज चेक करतो तेव्हा ते बल्ब ग्लो करतं. म्हणजे जर बल्ब ग्लो करत असेल तर ते सिरीज बंद असते, जर सॉरी चा चालू असते तिथपर्यंत, आणि जर बल्ब ग्लो करत नसेल तर त्याच्यामध्ये आसपास कुठेतरी ते फॉल्ट असतं, त्या बल्बच्या थ्रू आपल्याला समजतं. ते तुम्ही चा आपल्या व्हिडिओ बघाय पाहिल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल. आणि जर जर तुम्ही कोण नवीन असाल तर तुम्हाला ती मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देईल सिरीज लाईट रिपेअर करण्याची, तेही तुम्ही पाहू शकता. तर चला जास्त वेळ न लावता आपण डायरेक्टली आपण जे साहित्य आपण घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो आणि कसं टेस्टर बनवतो आहे ना तेही तुम्हाला दाखवतो, एकदम जवळून दाखवणार आहे. तर आपला आता याच्या पुढे फेस नसणार आहे, आपण जे पण ला साहित्य लागणार ते कसं आपण बनवतो आहे ते तुम्हाला हे पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ जास्त लाँग न बनवता आपण शॉर्टमध्येच व्हिडिओ बनवणार, जास्तीत जास्त दहा मिनटं जातील आपली कदाचित, कारण जर झालीच तर ते फक्त तुम्हाला समजवण्यासाठी आठ दहा मिनटं जातील कदाचित पुढे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा मित्रांनो, कारण याच्यामध्ये ना थोडंसं जरी पाठी आपण स्किप करून पुढे गेलो तर ती स्टेप असेल ना ते तुम्हाला समजायची नाही, मग त्याच्यात पुन्हा तुम्हाला बॅकमध्ये यावं लागेल किंवा तुम्ही सांगणार पुन्हा कमेंट करून की काहीतरी चुकीचं सांगितलं आहे की आम्हाला समजलं नाही. तर त्यापेक्षा जराही स्किप न करता पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा. जर चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा, जेणेकरून आपल्यालाही एक वेगळं प्रोत्साहन मिळतं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि मित्रांनो तुम्हाला एक पुन्हा एकदा सांगतो, जर का तुम्हाला आपले हे व्हिडिओज आवडत असतील तर हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मला की ह्याच व्हिडिओ कंटिन्यू करायचे आहेत की ब्लॉगचेही. जर का तुम्हाला हे आवडत असेल तर आपण या आपल्या चॅनलवर कंटिन्यू लाईट संबंधातच व्हिडिओ टाकू आपण. हे जे पण सिरीज लाईट कसे बनवायचे, सिरीज लाईट किंवा पिक्सेल लाईट कसे बनवायचे, सिंगल कलर बारा वोल्टची पिक्सेल लटकन कसे बनवायचे, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या लाईट बनवतो आपण, स्वतः झुमरही बनवतो. तर तेही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर आणि कसं बनवायचं एकदम कमी खर्चामध्ये. तर चला जास्त वेळ नव्हता, आपण पहिलेच टेस्टर बनवून घेऊया. तर मित्रांनो बघा, आपल्याला टेस्टर बनवण्यासाठी आहे ना ही वायर घेतलेली आपण. आता हे मी पूर्ण नाही घेणार आहे, फक्त याच्यातला एकाच मीटर तुकडा घेणार आहे. त्याच्यानंतर हा आपला ब्लॉक घेतला आपण, बारा वॅटचा ब्लॉक आहे, तुम्ही झिरोचाही घेऊ शकता किंवा कुठलाही घेऊ शकता. त्याच्यानंतर हा बघा टेस्टर आहे, सॉरी हा होल्डर आहे आणि हा इकडे टेस्टर आहे. तर ह्याचा यूज आपण कसा करणार ते तुम्हाला दाखवणार आहे. एकदम इझी पद्धतीने मित्रांनो आपल्याला आज टेस्टर बनवायचा आहे. कुठलं जास्त काय याच्यात एफर्ट्स नाहीत, तरी पण जास्त वेळ न लावता आपण पटापट टेस्टर बनवायला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आपण हे पहिली वायर सोडून घेऊया थोडीशी, कारण आपल्याला एक मीटर घ्यायची वायर, त्याच्यामध्ये हिला सोडून घेऊया. हे बघा एवढी वायर खूप झाली. तर मी बघा इथं एक मीटर वायर घेतो एवढी मोजून अशी अंदाजे. बघा एव कारण ही मित्रांनो जी वायर मी घेतली ना ती डबल आहे. बघा इकडे एक ब्लॅक आहे आणि इकडे रेड आहे. त्याच्यामध्ये मी इकडे जॉईंट कसं करून दाखवणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि आता पण ही वायर आहे ना मध्ये मी कट करून घेतो आहे, कारण एक मीटर आपल्याला इनफ आहे एवढी वायर. थोडीशी एक्स्ट्रा घेतो. बघा इथे एक मी कट करून घेतो वायर. बघा इथे कट केलेली आहे. आता तुमच्याकडे अशी वायर असेल तरी पण चालेल, किंवा आपली लोकल तुम्हाला भेटते ना आपल्या मार्केटला हार्डवेअरमध्ये तीही चालेल. तुम्ही सिंगल सिंगल वायर असेल तरी पण चालेल किंवा अशी डबल असेल तरी पण चालेल. तर आता बघा तुम्हाला मी पटापट दाखवतो, एकदम जवळून दाखवणार आहे कसं टेस्टर बनवतोय ते. आता ही मी वायर थोडीशी इथं सोलून घेतोय. आपल्या इकडे कटर आहे, कटरची गरज नाही मित्रांनो अशी, पण तुम्ही सुरीने पण कट करू शकता किंवा ब्लेडनेही करू शकता किंवा दाताने चावूनही करू शकता, त्याला काही फरक नाही पडत. आता बघा आपण वायर सोलून घेतलेली आहे. आता हे तुम्हाला जॉईंट कसे करायचं नाही ते दाखवतो तुम्हाला एकदा. आणि बघा हे जे हे इकडे कट करून घेतलेले आहेत आणि इकडे पॉईंट तसंच ठेवले आहेत. हे समजा आता हे तर नंतर ना ज्यावेळेला आपण टेस्टर रिपेअरिंग करायचं सॉरी series light repair करायच्यासाठी जातो ना त्यावेळी हे होल्डरला जोडल्यानंतर एक यातला पॉईंट बोर्डामध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि एक पॉईंट आपल्याला चेकिंगसाठी करायचं आहे आणि हे दोन पॉईंट आहेत ते होल्डरमध्ये जातील. तर मी तुम्हाला होल्डर पहिलं दाखवतो कसं आपण फिट करून घेतो आहे. बघा आता याच्यासाठी आपल्याला टेस्टर लागणार आहे. हा बल्ब आधी आपण साईडला घेऊया इथेच, इथं हे वायर पुढे आहे साईडला वरती. तर आता बघा हे पहिलं आता थोडंसं लूज करून घेऊया स्क्रू, जेणेकरून वायर फिट होईल याच्यामध्ये. बघा इथे झालं खोललं, थोडंसं लूज करायचं, दोन्ही पण आपल्याला लूज करून घ्यायचे आहेत. आणि याच्यात मित्रांनो आहे तुम्हाला मायनस प्लस असे बघण्याची काही गरज नाही, यात काही नसतं. तर मित्रांनो आता आपण बघा तुम्हाला जॉईन करून दाखवतो कसं जॉईन करतोय ते. ही बघा ही वायर थोडीशी पातळ आहे त्याच्यामुळे मी हिला फोल्ड करतोय, हिला पण आपण फोल्ड करून घेऊया. बघा ही वायर आता आहे ना ह्या होल्डर होल्डरमध्ये लावून घ्यायची आहे. बघा याच्यामध्ये कुठेही असे काही नाही, त्यात मायनस प्लस फेस न्यूट्रल अजून ह्याच्यात काही नाही, फक्त आपल्याला ह्याच्यात घुसवून इथे फिट करून घ्यायचे आहे. तो टेस्टर लागत नव्हता प्रॉपर, म्हणून आता आपण दुसरा टेस्टर घेतला आहे. तर हे बघा प्रॉपर बसतोय, ते थोडंसं पॉईंट जाड होतं म्हणून ते लागत नव्हतं. तर बघा हे आता पहिलं आपण जॉईन करून घेऊया इथे. यात जास्त काय असं एफर्ट्स नाहीत मित्रांनो, तुम्ही घरी पण बनवू शकता आणि हा एकदम कमी खर्चामध्ये टेस्टर तयार होतं, कारण प्रत्येकाच्या घरी झिरो बल्ब तर असतंच, तुम्ही तेही बल्ब घरी यूज करू शकता किंवा बारा वॅटपर्यंत जे पण कुठला असेल नऊ वॅट बारा वॅटचं तर तेही तुम्ही यूज करू शकता. हे बघा तर आता आपण हे इथे जॉईन करून घेतलं आहे. बघा तुम्हाला आता पुन्हा एकदा सांगतो समजावून नीट, थोडीशी लाईट वायर साईडला होते मग तुम्हाला समजेल. आता बघा हे आप हा होल्डर आपण घेतला होता, हे कवर आहे त्याचं होल्डरचं, तेच लावायचं आहे मित्रांनो, कारण त्याच्यामुळे आपल्याला सेफ्टी आहे आपल्याकडे राहते. आता बघा ही जी आपण वायर घेतली होती ना, ही बघा ही वायर तुम्हाला इथल्या इथेच दाखवतो मी, छोटीशीच घेतली एखाद मीटर एवढी ही, आणि आता इथं जॉईन करून घेतलेली आहे. तर बघा एक इकडे आपण या पॉईंटमध्ये प टाकलेलं आहे, एक दहा पॉईंट इकडे फिट केलेलं आहे, पाहू शकता. असं बघा हे इकडे तुम्हाला आता दिसत असेल. त्याच्यानंतर ना हे प्रॉपर फिट झालं आहे. आता आपल्याला हे इथे होल्डरमध्ये पॉईंट टाकून घ्यायचं आहे. बघा हे असं, हे बघा हे आता आपण फिट करून घेतलं इथे, इथे फिट करून घेतलं आहे. तर बघा आता ही वायर इकडे आहे, आता हे वायर इथपर्यंत घेतलेली आहे. आता ह्याची मी एक तुम्हाला सांगतो पुन्हा, हा जो आपण बोर्ड घेणार आहोत सिरीज रिपेअरिंगसाठी जो बोर्ड यूज करणार आहोत त्या बोर्डच्या हा न्यूट्रलमध्ये एक पॉईंट जाणार. मग ह्या दोघांपैकी कुठलाही जाणार, तुम्ही हा ब्लॅकवाला घ्या किंवा रेडवाला घ्या, कुठलाही घ्या, तो एक न्यूट्रलमध्ये जाणार दोघांपैकी एक. आणि जो राहिलेला पॉईंट आहे तो आपल्याला सिरीज चेक करण्यासाठी यूज होणार आहे, जसं तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल तर त्या हिशोबात आपल्याला पुढे हा यूज करायचा आहे एक पॉईंट आणि एक पॉईंट बोर्डच्या न्यूट्रलमध्ये.
तर मित्रांनो आपला जो होल्डर तयार केलेला आहे ना तो बघूया आता एकदा चालू करून तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे बोर्ड नाही म्हणून मी डायरेक्टली आता इथे दाखवतोय वरच्या बोर्डवर. हे बघा, तर आपण इथे पहिलं आतमध्ये टाकून घेऊया पॉईंट, त्याच्यानंतर तुम्हाला मी चालू करून दाखवतो. आता बघा इथं तुम्हाला चालू करून दाखवतोय. हे बघा, आता हे चालू केलं आपण, आपला टेस्टर एकदा बनवलेला टेस्टर ओके आहे. त्याच्यानंतर तुम्ही याला सिरीज लाईट रिपेअरिंग करण्यासाठी यूज करू शकता.
तर मित्रांनो हा व्हिडिओ आता आपण इथे संपवतो आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ टेस्टर कसं बनवायचा होता हे तुमच्या खूप रिक्वायरमेंट होती, खूप सारे कमेंट आले होते आपल्याला चॅनलवर की तुम्ही सिरीज रिपेअरिंगचा टेस्टर कसं बनवलं ते दाखवा एकदा. तर हा व्हिडिओ आपण आता बनवला आहे खास तुमच्यासाठी. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.